सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे जो पाण्याचा प्रश्न होता की आज पाणी अल्टरनेट डेला येतं, ते डेली यावं, त्यासाठी त्यांनी आठशे मला वाटतं जवळपास आठशे पासष्ट कोटी रुपयाची योजना जी आहे ती योजना त्यांनी मंजूर केलेली आहे.
अमरावतीची मतदारसंघाची पोझिशन congress च्या बाजूने आहे.
आम्हाला असं वाटत नाही, कारण भाजपमध्ये बंडखोरी नावाची गोष्टच नाही. तिथं ते पक्षाचा आदेश मानणारी सगळी मंडळी आहे, त्यामुळे ते अजिबात भाजपची कोणतीही मंडळी इथे बंडखोरी करेल असं वाटत नाही.
त्या व्यक्तीविषयी जर प्रेम असेल, त्या व्यक्तीचं जर कार्य असेल तर त्याला पक्षाची गरज नसते, तो अपक्षसुद्धा येऊ शकतो. आणि त्या पक्षात जरी गेला त्या पक्षापेक्षा लोक त्या व्यक्तीला मतदान करतात. त्यामुळं मॅडमला निश्चितच त्यांचे समर्थक त्यांना विजय करतील.
फक्त एवढंच सांगेल की जो काही उभा राहील, जो कोणी उभा राहील त्यांनी फक्त एकच शायरचा एक शेर लक्षात ठेवायचा की जिंदगी ऐसे न जियो की लोग फरियाद करे, जिंदगी तो ऐसे जियो मेरे यारो के लोग फिर याद करे. म्हणजे पाच वर्ष झाल्यावर नाही हाच आपल्याला उमेदवार असला पाहिजे, अशा प्रकारची कार्यपद्धती या लोकांनी अवलंबावी, एवढीच फक्त मी अमरावतीकरांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ओमकार. अ, सध्या आपला महाराष्ट्र दौरा येऊन पोहोचलाय तो म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये. सध्या आपण आहोत अमरावती शहर विधानसभा मतदारसंघामध्ये. अ, विद्यमान आमदार साहेबांचं काय कामकाज होतं, अपोजिशनमध्ये कोण कोण नावं प्रचलित आहेत, सध्या इच्छुक आहेत, अ, आणि एकंदरीत मतदारसंघाचा आढावा घ्यायचा झाला तर आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आज आपण आहोत त्या एका टेकडीवरती, त्याचं नाव अ, दादा सांगतील मला, शिव टेकडीवरती आपण आहोत.
शिवटेकडी शिवटेकडी.
अ, दादा, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव चंद्रशेखर खंडारे, मी सेवानिवृत्त अधिकारी आहे.
बरं, अ, आता आम्ही सगळा महाराष्ट्र दौरा करत होतो, आता वि अ, अमरावती शहरमध्ये होतो आपण, तर अ, कसं कसं वातावरण आहे अमरावती शहरचं?
अमरावती शहरामध्ये वातावरण जे विद्यमान आमदार आहे, या विद्यमान आमदारांनी पाच वर्षामध्ये अमरावतीच्या विकासासाठी भरपूर कामं केलेली आहे.
हं.
म्हणजे आत्ताच जवळपास पंधराशे कोटी रुपयाचे कामं, त्याचं उद्घाटन आणि त्याचं काही लोकार्पण जे आहे ते माननीय अजितदादा पवार जे अर्थमंत्री आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या हस्ते झालेलं आहे.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे जो पाण्याचा प्रश्न होता की आज पाणी अल्टरनेट डेला येतं, ते डेली यावं, त्यासाठी त्यांनी आठशे मला वाटतं जवळपास आठशे पासष्ट कोटी रुपयाची योजना जी आहे ती योजना त्यांनी मंजूर केलेली आहे आणि त्याचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे.
हं.
त्यानंतर इथे जो मेडिकल कॉलेजचा प्रश्न आहे, ते वैद्यकीय महाविद्यालय जो शासकीय ते सुद्धा महत्त्वाचं आहे, ते सुद्धा आता इथे कार्यान्वित होणार आहे पन्नास सीटचं.
हं.
त्यानंतर डफरीन इरिन दवाखाना जो आहे, डफरीन दवाखाना, तिथे मध्ये जे काही जवळपास अडीचशे तीनशेच्या जवळपास रोजच्या प्रसूती होतात, तर त्याची एक मोठी बिल्डिंग जवळपास ती पण सत्तर पंच्याहत्तर कोटीचं त्याचं पण लोकार्पण त्यांनी केलेलं आहे. लालखडीकडे त्यांनी तो एक ओव्हरब्रिज आणि कामं रोडची त्यांनी केलेली आहे. अशी तर काय झालं की ajit pawar हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असल्यामुळे आणि आमच्या ज्या विद्यमान आमदार आहेत ज्या congress च्या आहेत आणि परंतु त्यांचे जे पती आहेत ते राष्ट्रवादी सोबतमध्ये आहे आणि ते त्यांचं अजितदादांसोबत काम करतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं झालं काय की भरपूर निधी जो आहे तो अमरावतीच्या विकासासाठी मिळालेला आहे. त्यामुळं एकंदरीत सुलभाताई खोडकेविषयीचं जे वातावरण आहे या मतदारसंघात, आता पक्ष कोणत्या त्यांना तिकीट देतं, कोणत्या पक्षाकडे त्या उभ्या राहतात, हा थोडा संभ्रमाची अवस्था आहे.
पण मतदारसंघात बघितलं तर बॅन
पण मतदारसंघामधलं जर बघितलं तर त्यांनी अतिशय चांगलं काम आहे त्यांचं आणि त्यांच्याविषयीची जी भावना आहे ते एकंदरीत चांगली भावना या लोकांमध्ये ज जनतेमध्ये आहे आणि सर्व थरातून सर्व जाती धर्मातून त्यांना सपोर्ट जो आहे तो राहणार आहे. त्यामुळं सुलभाताईविषयीचं फिलगुडचं वातावरण या अमरावती मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये आहे.
मी राजेश पिदडी, जी डायबिटिक लोकांकरता काम करणारी संस्था आहे, त्याच्यावरचा मी एक सेवक म्हणून, घटक म्हणून काम करतो.
हां. बरं, आता मला सांगा, अमरावतीच्या राजकारणाबद्दल बोलायचं झालं तर येणाऱ्या विधानसभेमध्ये अमरावतीमध्ये नेमकं काय होईल शहरमध्ये?
अमरावतीमध्ये ज्याने ज्यांनी अमरावतीकरता काम केलेलं आहे त्याचा विजय निश्चितच होणार.
हम्म. हम्म.
जे काही बेरोजगारी आहे, रोजगाराच्या संदर्भात ज्या काही अडचणी आहेत, शैक्षणिक आहे, मेडिकल कॉलेज आहे, वॉटर सप्लायचा मुद्दा आहे, म्हणजे ज्या मूलभूत गरजा आहे लोकांच्या त्याच्या पूर्ततेकरता ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्याचा नक्कीच अमरावतीकर विचार करतील.
हम्म. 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 चला थेट आता आपण मुद्द्याला हात घालूयात. विद्यमान आमदार जे आहेत तर सुलभा खोडकेंनी मागच्या पाच वर्षामध्ये मतदारसंघामध्ये कामं केलीत की नाही केलेली?
कामं केलीत ना, केली, बरीच कामं केलेली आहेत आणि अजूनही करता येतात.
कुठली केलेली आहेत?
आता नुकताच एक दौरा झाला उपमुख्यमंत्र्यांचा आणि त्यावेळेला त्यांनी जे काही आता निधी उपलब्ध करून दिलेला आहे तो निधी खरोखरच असा प्रशस्त निधी आहे आणि त्याच्यातून जी पाण्याची जी व्यवस्था आहे, जे आता सध्या कुठे कुठे भागामध्ये पाणी कमी जास्त येते आहे, तर ते भरपूर चोवीस तास पाण्याची उपलब्ध होण्याकरता त्यांनी जो प्रकल्प राबवलेला आहे, आता त्याकरता निधी दिलेला आहे, त्या निधी अंतर्गत एक चांगलं काम होण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
सुलभाताईचं विकासाचं काम बरंच झालेलं आहे आता. आमच्या पुऱ्या एक वार्डात झालेलं आहे काम. पठाणपुरा साईडने पुष्कळ काम झालं आहे. गाडगेनगर, अमरावती साईडने जेवढं म्हटलं तर महेंद्र कॉलनी
हम्म.
पूर्ण काम बरंच झालेलं आहे, झालं आहे.
बऱ्यापैकी झालं. काय काय कामं केलेत ताईंनी मतदारसंघात?
रस्ते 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 रस्त्याची कामं केलेली आहे सध्या आमच्या बाजूनच केले, नालीची कामं केलेली आहे, सध्या चालू आहे त्या हिशोबानं आणि खुर्च्या गिरच्या सर्व ते दिलेलेच आहे समजा.
बर.
अमरावती शहरामध्ये या विद्यमान ज्या आमदार आहे सुलभाताई खोडके, हे जेव्हापासून त्या निवडून आल्या तेव्हापासून बरेचसे कामं तेज गतीने होत आहे. त्यांचा जो निधी आहे त्या निधीमुळं अमरावती शहराचा बराच काही विकास झालेला आहे असं मला दिसतंय.
अमरावतीची मतदारसंघाची पोझिशन congress च्या बाजूने आहे. congress जे आहे maha vikas aghadi त्यांच्या बाजूने सध्या तरी परिस्थिती आहे. आता याच्यामध्ये सुलभाताई खोडके आणि इथे जे माजी आमदार आहेत ते सुनील भाऊ देशमुख याच्यामध्ये चालू आहे.
हम्म.
आता कसं काय चालेल हा भाग नंतरच आहे, पण सध्या परिस्थिती आम्ही जे मी आहे एस सी समाजा बौद्ध समाजाचा, आमचं वोटिंग यावेळेस सुनील भाऊ देशमुखला राहणार आहे.
बर.
कारण महाविकास आघाडीमध्ये आम्ही यांच्या जे त्याच्यासोबत आहे, सुनील भाऊ देशमुख congress आम्ही मतदानासाठी आहोत.
बर. अ, विद्यमान आमदारांविषयी बोलायचं झालं तर त्यांचं काम कसं होतं मतदारसंघात?
नाही नाही, विद्यमान आमदाराचं काम चांगलं होतं, खराब नाही होत. आता फक्त यांना दोघांमध्ये डिवायडेशन होऊन कुणाचा विजय होईल हा काही भाग सांगता नाही येत, कारण विद्यमान आमदारानं भरपूर कामं केलेले आहेत, निधी भरपूर आणला, तो काही विषय नाही आहे.
अ, अजित पवारांना कार्यक्रम घेतला त्यावेळी तिकडे स्टेजवरती होत्या, बॅनर लागलेत मतदारसंघामध्ये की त्या ajit pawar गटात प्रवेश करणार आहेत, तर हे लोकांना आवडेल का आता प्रवेश करणं वगैरे ajit pawar गटात?
हो. कोणत्याही गटातून कोणत्याही पक्षातनं राहिलं तर तो प्रश्न होणार नाही, पण व्यक्ती आणि त्याचं काम जे आहे ते महत्त्वाचं आहे.
पण हां,
त्यामुळे आज जो मतदारसंघाचा विकासाकडे जो कोणी उमेदवार, जो कोणी आमदार लक्ष देतो त्याच्याकडे ही जनता आता तेवढी सावध झालेली आहे. राजकीय जागरूकपणा जागरूकता ती आहे ती लोकांमध्ये आलेली आहे. त्यामुळे लोक आता सजग झालेले आहेत. त्यामुळं कोण कोण्या पक्षाचा उमेदवार आहे यापेक्षा तो व्यक्ती आणि त्याचं काम ते महत्त्वाचं आहे.
म्हणजे अमरावतीकर लोक बघतात, लोक चेहरा बघतात का पक्ष बघून मतदान करतात?
लोक काम बघतात, लोक त्या व्यक्तीचं काम बघतात, जो कोणी आमदार आहे त्यांचं जे काम आहे आणि त्याचा अप्रोच सामान्य माणसाला इझिली उपलब्ध होणं, त्यांना मदत करणं आणि त्यांच्या कामी पडणं हेच लोकांना पाहिजे.
हम्म.
आणि जी काही सार्वजनिक हिताची विकासाची कामं आहेत ती करायला पाहिजे. तर त्या दृष्टीनं जर विचार केला तर ताईंचं काम हे अतिशय छान काम आहे.
सुलभाताई इझी इझी टू ॲक्सेस म्हणजे अवेलेबल असतात.
हा अवेलेबल असतं.
सगळे
म्हणजे बॅनर जे लागले हे अजितदादा पवारांचं आगमन होतं त्या निमित्ताने त्या निमित्ताने ते बॅनर लागलेले आहे, तो काही भाग नाही.
आगमन आहे म्हणून. हम्म.
आणि प्रत्येकजण त्या त्या पद्धतीने आपलं कार्यपद्धती राबवतो, ते त्यांचं काय चूक आहे,
हम्म. बरं बरं मग काय वाटतं तुम्हाला, सुलभा खोडकेंनी ajit pawar गटात जावं की न जावं?
तो त्यांचा निर्णय आहे.
हम्म.
आणि त्यांचे म- पती जे आहेत मान्य संजय खोडके हे अजितदादांच्या फार निकटचे आहेत आणि त्याच्यामुळं तो फायदा त्यांना मिळणार आणि त्यामुळे त्यांनी तो विचार पण केला असेल असं मला वाटतं.
हम्म. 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 ओके.
ajit pawar गटात त्यांना जर congressला आता सुनील भाऊ देशमुख आहे, यांना तिकीट मिळाली तर मग यांना पर्याय दुसरा अजितदादा गटातच राहील, म्हणून ते प्रयत्न दोन्हीकडे चालू आहे त्यांचं.
हम्म.
असं चालू आहे म्हणते त्यांचं, अजून कन्फर्म नाही आहे, कन्फर्म नाही आहे अजून, पण ते काही सांगता येत नाही ना, राजनीती म्हणतात त्याला.
कितपत तथ्य आहे त्यात? हम्म. हम्म. बरं, बरं समजा ते ajit pawar गटात गेल्या तर तुम्हाला आवडेल का?
हां, तसं तर आवडायला नाही पाहिजे ते, आवडायला तर नाही, पण तसं कसं त्यांची इच्छा, ते काय म्हणतात काय नाही तिच्यावर अवलंबून आहे ते आता.
हम्म. बरं, समजा ते ajit pawar गट गटात गेल्या तर तुम्ही त्यांना सपोर्ट कराल का, मतदान कराल का?
हां, वा वा, काय नाही करणार, काऊन की आमचे खास नेते आहे ना ते, त्याच्याही नाही काही इलाजच नाही त्यांना.
हां.
राजकारणामध्ये कोण कधी कुठं जावं हे आपापला विषय असतो, तो त्यांचा प- वैयक्तिक निर्णय आहे.
हं. पण यात खरं आहे का त्या प्रवेश करणार आहेत?
आता त्यांच्याशी माझी काय असं बोलणं झालं नाही आणि त्याने मला काही सांगितलं नाही मी जाणार म्हणून.
हं.
बॅनर पोस्टर हे कोणी समर्थक लावू शकतो, जेव्हा जातील त्यादिवशी तुम्हाला आम्हाला सरळ दिसेल.
हं. बरं.
त्या व्यक्तीविषयी जर प्रेम असेल, त्या व्यक्तीचं जर कार्य असेल तर त्याला पक्षाची गरज नसते, तो अपक्षसुद्धा येऊ शकतो. आणि ज्या पक्षात जरी गेला त्या पक्षापेक्षा लोक त्या व्यक्तीला मतदान करतात.
हम्म.
त्यामुळं मॅडमला निश्चितच त्यांचे समर्थक त्यांना विजय करतील.
आता त्यांनी तसं करायला नको होतं, कारण डबल ते रिपीट झाले असते यावेळेस, परंतु आता सांगता नाही येत. तर त्यांचे स्वतःचं स्वतःचं मनोगत आहे, त्यांनी कुठं काम करावं, त्यांनी कुण्या पक्षात काम करावं, हे त्यांचं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे. तर आता कदाचित काय होऊ शकेल हे काय सांगू शकत नाही, कारण कसं आहे, या अमरावती शहराचा जो विकास आहे मॅडमच्या माध्यमातून पाच वर्षे चांगला झाला, परंतु आता मॉमेडन समाज आणि बौद्ध समाज तर समजा डिवाईड झाला तर मॅडमला त्रास होऊ शकते असा माझा एक अंदाज आहे.
बरं, अपोजिशन मध्ये कोण कोण चेहरे दिसतात मॅडमच्या? समजा अपोजिशन मध्ये टफ फाईट त्यांना दिला असेल.
नाही, अपोजिशन म्हणता येणार नाही, कारण आता इथे कसं आहे, मराठा पॅटर्न जे आहे, राजसाहेब ठाकरेचे आपले पप्पू भाऊ पाटील उभे राहणार आहेत.
हा.
म्हणजे जो बेल्ट त्यांचा आहे, नवसारी हा पट्टा जो आहे, हा पट्टा कदाचित पप्पू पाटलाला जाऊ शकतो.
बर.
त्याच्यामुळं यांची जी वोटिंग पर्सेंटेज आहे ते कमी होण्याचे चान्सेस आहेत.
आता मतदारसंघामध्ये चर्चेला नावं जी गेलं तर congress कडनं जी नावं आता जी आहेत, सुलभाताई जर अ, ajit pawar दादांच्या गटाकडे तिकडे जर गेल्या त्या आणि राष्ट्रवादी, भाजप आणि अ, शिंदे सेना यांच्यामार्फत यांच्या थ्रू जर ताईंना तिकीट मिळालं राहिलं तर बहुधा congress मधनं आज जे नाव दिसतं आहे तर ते माजी पालकमंत्री आणि इथले जे मंत्री राहिलेले आणि आमदार पण राहिलेले आहे दोन टर्म, ते तर ते अ, sunil deshmukh आहेत.
बर, म्हणजे हम्म. हम्म.
अ, त्यांचं पण काम चांगलं आहे, तर ते ते त्यांचं नाव ते चर्चेत अ, congress कडनं असू शकतं.
येणाऱ्या काळामध्ये माजी आमदार डॉक्टर sunil deshmukh साहेब देऊ शकतात.
sunil deshmukh sunil deshmukh साहेबांचं काम कसं आहे मतदारसंघात?
नाही, जेव्हा ते होते त्यांनीसुद्धा अमरावतीमध्ये अनेक विकास कामे केले आहेत, ते त्यांचंही कामाला नाकारता येत नाही, परंतु ते सत्तेत आज नाही, परंतु येणाऱ्या काळात विधानसभामध्ये sulbhatai khodke madam आणि sunil deshmukh जर उभे राहिले तर दोघात टक्कर होईल.
हम्म. हम्म. बरं, मला सांगा, भाजपकडून अजून कोणकोणते चेहरे मतदारसंघामध्ये चर्चेला आहे ज्यांना की असं वाटतं की आपण सुद्धा या निवडणुकीत उतरावं?
भाजपाने आतापर्यंत एकही चेहरा समोर आलेला नाही.
हम्म.
इच्छुकपैकी अमरावती विधानसभेत पुन्हा आम्हाला तरी अजून एका चेहऱ्याचं नाव किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव आले आलेलं नाही आमच्या.
हम्म. अजून एक नाव तुम्ही घेतलं भाजपकडून, त्यांचं नाव होतं ते प्रवीण भाऊ.
प्रवीण भाऊ पोटे.
मग समजा प्रवीण भाऊ समजा महाविकास आघाडीकडून जर आपले देशमुख साहेब असतील आणि महायुतीकडून समजा अ, ajit pawar गटाकडून sulbhatai khodke असतील, तर प्रवीण भाऊंना अ, बंडखोरीशिवाय पर्याय नाही किंवा अपक्ष लढण्याशिवाय पर्याय नाही, बरोबर आहे?
हो हो, ते
तर मग काय होऊ शकतं, तिघांच्या मध्ये लढत झाली तर कोण जिंकेल आणि कसं कसं एकंदरीत वातावरण असेल?
त्यात आपलं सुनील भाऊ निवडून येईल असं अंदाज आहे आमचा.
बरं, अंदाज आहे. बरं, अ, काय झालं लोकसभेला जर बघितलं आपण तर अ, मतदारसंघाच्या खासदार म्हणून balwant wankhede विजयी झाले, navneet राणांचा पराभव झाला मतदारसंघामध्ये, बरोबर आहे?
हो, बरोबर.
काय वाटतं त्या त्या सगळ्या एकंदरीत रिझल्टचा परिणाम येणाऱ्या विधानसभा म्हणजे अमरावती शहर विधानसभा मतदारसंघावरती पडेल का?
पडेल.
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 म्हणजे कोण कोण कुणाचं कुणाचं प्राबल्य जास्त वाटतंय मतदारसंघामध्ये, महाविकास आघाडी का महायुतीचं?
आता सध्या तर महाविकास आघाडीचंच वाटत आहे.
बरं.
नाही, आता यावेळेस तर अलायन्सच जास्त.
कुठली अलायन्स, महाविकास आघाडी का mahayuti?
ह्याच्यामध्ये भाजप सोडून लोक इथं मतदान करतील. कारण हो, कारण का तर इथे आता जे राणाचं जे पॅटर्न चाललं ते आता काही काही प्रमाण उलट्या सुलट्या चर्चा झाल्या, मी असं केलं, मी तसं केलं.
भाजप सोडून. हम्म.
पण congress, राष्ट्रवादी congress, sharad pawar गट आणि हे शिवसेना हे यांचं वर्चस्व चांगलं राहील असा एक माझा अंदाज आहे, माझा वैयक्तिक.
हम्म. अ, navneet राणांचा प्रभाव किती आहे मतदारसंघावरती?
मग navneet राणाचा प्रभाव मेळघाटमध्ये तर निश्चितच त्यांचा प्रभाव आहे, यात शंका नाही.
नाही, या श- अमरावतीबद्दल बोलायचं तर.
आहे ना, अमरावतीमध्ये विचार करून मी एकेका मतदारसंघाचा जर सांगतो तुम्हाला, जसं तिथे त्यांचा प्रभाव आहे, म्हणजे त्यांना भरपूर त्यांना मतं त्यांना मिळाली मेळघाटमध्ये, त्याच पद्धतीनं त्यांना द बडनेरामध्ये सुद्धा त्यांना मतं मिळालेली आहे भरपूर.
हां.
त्यानंतर त्यांना काही ठिकाणी जे क कमी मतातं मिळाली, तर जसं अमरावतीमध्ये जे हे झालं, कारण अमरावतीमध्ये त्यांना खूप कमी मतं मिळाली ते होती त्यांना, परंतु त्या कसं की एकंदरीत काही म्हणजे तेव्हाचं जे इश्यूज होते त्या वेगळ्या इश्यूजमुळे त्यांना मतं कमी पडली आणि त्यांचा पराभव झाला झाला. परंतु आज परिस्थिती ही बदलत आहे आणि ही कारण काही लोकसभेच्या वेळेसचे मुद्दे जे असतात ती वेगळी मुद्दे असतात काही, आणि विधानसभेच्या वेळेसचे जे मुद्दे असतात ते वेगळे मुद्दे असतात. माणसाचा पण विचार केला जातो, त्या उमेदवाराचा पण विचार केला जातो आणि पक्षाचा पण विचार केला जातो.
समजा सुलभाताईंना महाविकास आघाडीकडून महायुतीकडून तिकीट जर मिळालं तर मग यांचं स्टँड काय असू शकतो?
हां हां
ते बंडखोरी करतील की अपक्ष उभे राहतील?
नाही, मला नाही वाटत, कारण की कारण की सगळा त्यांचा सुद्धा जो सर्वे आहे ते त्यांनी जो सर्वे केला एकंदरीत आणि एकंदरीत इथला कामाचा धडाका आणि बाकीच्या गोष्टी जर पाहिल्या तर याच्यामध्ये युतीमध्ये जे काही आहे भाजप, राष्ट्रवादी, ajit pawar गट आणि शिंदे सेना याच्यामध्ये काहीतरी वितुष्ट येऊन यांचा पक्ष वेगवेगळे उभं राहतील किंवा हे बंडखोरी करतील आम्हाला असं वाटत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कारण भाजपमध्ये बंडखोरी नावाची गोष्टच नाही, तिथं ते पक्षाचा आदेश मानणारी सगळी मंडळी आहे, त्यामुळे ते अजिबात भाजपची कोणतीही मंडळी इथे बंडखोरी करेल असं वाटत नाही.
पण एक जागरूक मतदार म्हणून या शहरी मतदारसंघातले प्रश्न आता कुठले कुठले आहेत?
प्रश्न तर बेरोजगारीचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे.
हम्म.
नंतर पाण्याची समस्या बऱ्याच भागामध्ये आहे, कमी जास्त प्रमाणात पाणी येऊन राहिलेलं आहे.
हम्म.
नंतर विमानतळाचा प्रश्न आहे, अजूनही जागतिक स्तरावरचं विमानतळ जे आपलं पाहिजे.
हम्म.
नंतर प्रत्येकजण येतात सांगतात की आता हे होईल होईल, पण अजून अद्यापर्यंत ते काही सुरू झालेलं नाही आहे.
असं का नाही होत बरं हे? असं का नाही होत हे सगळंच?
का होत नाही आहे याचं कारण मला नाही माहिती.
हम्म. बरं.
तर तुमचा राजकीय कुठंतरी इंटरेस्ट कमी पडतो आहे काही नेत्या लोकांचा, असा थोडासा म्हणायला की हरकत नाही.
हम्म.
पण जर तर आता हा जो इलेक्शनचा काळ बघितला आणि या काळामध्ये बऱ्याचशा काही गोष्टी राजकीय लोक करून घेतात किंवा त्यानिमित्ताने काहीतरी फायदा होईल, परंतु तसं काही दृष्टीपथात दिसत नाही आहे.
हम्म. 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 बरं.
अजून जे नाना नानी पार्क हे व्हायचं आहे.
हं. बरं.
रिटायर जे लोक आहे त्यांची एक इच्छा आहे का इथे नाना नानी पार्क व्हावं.
हं.
बरेच लोक आहे, नाता नातूला घेऊन येतात, त्यांना बसा उठायला जागा नाही इथे. आणि लाईटचाही प्रॉब्लेम आहे इथे.
लाईट.
हां, डेंटल कॉलेज रोड आहे तो, तिथे रात्री कुठेच लाईट नाही आहे, पूर्ण स्ट्रीट लाईट नाही आहे.
हं. बरं, स्ट्रीट लाईट. बरं.
तिथे अंधार राहतो, पूर्ण लोकांना त्रास होतो यायला.
हं, हं.
जसं कसं की आता इथला वैद्यकीय महाविद्यालयाचा प्रश्न जो आहे हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे अमरावतीमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून मला आठवतं की आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये आम्ही बारावीला होतो तेव्हा इथे दोन मंत्री होते, यशवंतराव शेरेकर आणि सुरेंद्र भुयार. पण हे असतानासुद्धा अमरावतीमध्ये तेव्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं नाही. परंतु इथे पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज झालं, त्यांनी ती दिलं त्यांनी तेव्हा शिवाजी सोसायटीला. परंतु अमरावती हे विभागाचं स्थान असूनसुद्धा इथे वैद्यकीय महाविद्यालय झालं नाही. आणि त्याचा निश्चितच की आज अमरावतीमध्ये अमरावती हे विभागातलं सगळ्यात मोठं शहर आहे, सगळ्यात मोठ्या लोकसंख्येचं शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे. आणि या सांस्कृतिक शहरासाठी सगळ्या जे मेडिकल फॅसिलिटी ज्या प्रमाणात इथे पाहिजे त्या निर्माण होऊ शकल्या नाही आणि झाल्या नाही. नागपूरला त्या खूप आहेत, अकोल्यालासुद्धा आहेत, परंतु अमरावतीमध्ये नाही झाल्या. अमरावतीला यवतमाळला आधी मेडिकल कॉलेज झालं, त्यानंतर यवतमाळला झालं, अकोल्याला झालं, परंतु अमरावतीत नाही झालं. त्यामुळे हे इथं मेडिकल कॉलेज कार्यान्वित होऊन हंड्रेड क्षमतेचं आणि आज जर मेडिकल चौऱ्याऐंशीमध्ये नसतं झालं, त्यानंतर जर झालं असतं, नंतर आठ दहा वर्षांनी जर झालं असतं तरीसुद्धा इथल्या जनतेला त्याचा खूप फायदा इथं मिळू शकला असता. जनसंख्या जर म्हणाल इथे तर आजूबाजूच्या शंभर किलोमीटर परिसराची मंडळी ही अमरावतीमध्ये राहतात. ती शिक्षणाच्या निमित्तानं आलेली आहे, ती त्यांच्या व्यवसाय धंद्याच्या निमित्तानं आलेली आहे. या दृ-, या दृष्टीनं थोडंसं इथे ते माघारलेलं आहे. त्यानंतर इथे जे काही इंडस्ट्रीयल ज्या गोष्टी इथे यायला पाहिजे, कारण इथे रोजगार जो आहे, ज्या रोजगारासाठी तुम्ही इथे जे काही शेतीवर आधारित रोजगार जे काही असेल त्यासंबंधीचं किंवा ज्या इंडस्ट्री आहे त्या यायला पाहिजे. एवढी मोठी इथे एम I D सीचा एरिया आहे, एम I D सीचा हा खूप मोठी लँड इथे अवेलेबल असणं आणि एम I D सीचा एरिया असताना त्या एम I D सीमध्ये ह्या गोष्टी म्हणजे इंडस्ट्री यायला पाहिजे आणि लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. लोकांना रोजगार मिळणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि रोजगाराच्या बाबतीत लक्ष घेणं, विकास जे आहे रस्ते, इमारती, पूल किंवा जे रोड रस्ते जे आहे, बिल्डिंग्ज आहे, हे तर होत राहील आणि त्यांना ज्या जीवनावश्यक गरजासाठी ज्या काही पाणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही देत देता ते तर तुम काम आहेच, परंतु कसं की लोकांच्या हाताला काम मिळणं, त्यातून ते काहीतरी इंडस्ट्रियलायझेशन होणं आणि जनतेचं जगणं जे आहे ते सुखकर होणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी सुद्धा या लोकांनी लक्ष घालायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामध्ये अ, या लोकांनी लक्ष घालायला पाहिजे आणि ते जर घातलं तर मग शंभरच्या शंभर टक्के मार्क गुण आपण त्यांना देऊ.
आता मतदारसंघाचा जर विचार केला तर अ, आपल्या सुलभाताई खोडके असतील किंवा पप्पू पाटील असतील तुम्ही म्हणता आणि देशमुख सर, या तिघांच्या मध्ये जर टफ फाईट झाली तर यंदा कोण बाजी मारतो?
हा. यावेळी मग या टिबा तिघामध्ये टफ फाईट जर झाली शंभर टक्के देशमुख निवडून येतात. सुनील भाऊ देशमुख शंभर टक्के.
देशमुख. बरं, असं का बरं?
त्याच्यात टफ फाईट झाली तर.
देशमुखांचं काम कसं आहे मतदारसंघात?
देशमुखाचं काम असं तर त्यांच्यातही थोडंसं डिवाईड झालं. पहिल्यांदा एक वेळा पाच वर्ष ते बी जे पीच्या भरोश्यावर निवडून आले, तिकडे गेले, पण परत पुन्हा congress मध्ये आले आहेत.
हम्म.
इथला जो मॉमेडन समाज जो आहे बहुतांशी सुनील भाऊ देशमुखच्या पाठीमागे राहील असा आम्हाला अंदाज आहे. आहे असं नाही सांगू शकत, राहील.
लोक लोकसभेचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये नवनीत राणांचा पराभव झाला, बरोबर?
हं.
balwant wankhede या मतदारसंघाचे खासदार म्हणून आता कार्यरत आहेत. तर काय वाटतं, लोकसभेचा जर रिझल्ट बघितला तर त्याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेवरती पडू शकतो का?
लोकसभेचं त्याचा परिणाम तर निश्चितच पडणार, कारण काय की लोकांमध्ये एकंदरीत जी भावना आहे त्यामध्ये लोकसभेमध्ये जे ज्या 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 विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी यांना navneet rana आणि बळवंत भाऊ वानखडे जे खासदार झाले यांना ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये यांना मताधिक्य होतं त्या मताधिक्यामध्ये त्या मताधिक्याचा प्रभाव हा निश्चितच पडेल आणि त्या ठिकाणी निश्चितच ही जी काही congress आणि उबाठा गट आणि mahayuti यांचा निश्चितच यांना फायदा, महाविकास आघाडी जी आहे ती त्यांना निश्चितच फायदा होईल, यात शंका नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता परंतु हे असं असताना सुद्धा की तसा जर आपण संपूर्ण जर विचार करतो तर लोकांच्या मनातलं अजून मोदी काही गेलेले नाही किंवा अजून काही भाजपचं विषयीचा एवढा राग लोकांच्या मनामध्ये नाही आहे, म्हणजे गेलेला नाही आहे, लोकांच्या मनामध्ये आहे. आणि ज्या पद्धतीनं त्यांचं प्रचाराचं तंत्र आहे आणि त्या पद्धतीनं ते एकंदरीत याला सामान्य माणूस जो आहे तर सामान्य माणसाच्या मनामध्ये ते अजूनही आहे. त्यामुळे बळवंतभाऊ जे काही खासदार झाले ते वीस हजाराच्या एकोणीस साडे एकोणीस वीस हजारच्या मताधिक्याने झालेले आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे हे मताधिक्य सगळ्या मतदारसंघामध्ये टिकून राहणं आणि तसा जर विचार केला तर ते काही तुल्यबळ लढत जी लढती जी आहे त्या निश्चितच अमरावतीच्या सहाही मतदारसंघामध्ये म्हणजे आठही मतदारसंघामध्ये होईल यात शंका नाही.
हम्म. बरं, अ, समजा तुम्ही म्हणताय की इकडून प्रीतीताई बंड महायुतीकडून उभ्या राहिल्या आणि महाविकास आघाडीकडून देशमुख साहेब उभे राहिले, तर काय?
हां, प्रीतीताई बंड त्या बडनेरामध्ये आहे.
नाही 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 देशमुख देशमुख म्हणलं, sulbha khodke इकडून महायुतीकडून आणि देशमुख साहेब इकडून उभे राहिले, बरोबर?
हां आणि हां हां हां
तर मग या दोघांमध्ये टफ फाईट होईल का आणि कोण विजयी बाजी मारेल?
निश्चितच टफ फाईट होईल याच्यामध्ये, परंतु सगळं एकंदरीत भाजप आणि राष्ट्र राष्ट्रवादी ajit pawar गट आणि शिंदे सेना यांचा जर विचार केला तर ही तुल्यबळ फाईट होईल.
हम्म. हम्म.
त्यामध्ये निश्चितच कारण काय वरच्या लेवलला जे सरकार आहे ते खालच्या लेवलला जर सरकार आलं त्याच पक्षाचं तर कसं की एक तो फायदा मिळतो. आपण गेल्या याच्यामध्ये बघितलं या अडीच वर्षाच्या काळामध्ये विरोधी पक्षांचे जेवढे काही आमदार असतात त्यांच्याकडे त्यांना जो काही विकासासाठी जो निधी किंवा त्यांची जी कामाचं एकंदरीत जे होतं ते नाही मिळत. त्यामुळं लोकांसुद्धा जागरूक झालेले आहे, राजकीय जागरूकता लोकांमध्ये आलेली आहे, त्यामुळे लोक निश्चितच असा विचार करतील. त्यामुळं मला असं वाटतं की भाजप आणि ही जी मंडळी आहे म्हणजे सुलभाताई हे जे आहे ajit pawar गटाच्या, यांना निश्चितच फायदा होईल यात शंका नाही.
अ, शेवटचा प्रश्न विचारतो, विद्यमान आमदार जे आहेत त्यांना दहापैकी गुण द्यायचं झालं तर किती गुण द्याल आणि का द्याल?
अ, ही तर टक्केवारी मला नाही लक्षात येणार, कारण या बाबतीत मी फार अज्ञानी आहे.
बरं. हं.
फक्त एवढंच सांगेल की जो काही उभा राहील, जो कोणी उभा राहील त्यांनी फक्त एकच शायरीचा एक शेर लक्षात ठेवायचा की जिंदगी ऐसे न जियो की लोग फरियाद करे, जिंदगी तो ऐसे जियो मेरे यारो के लोग फिर याद करे.
हं. हं.
म्हणजे पाच वर्ष झाल्यावर नाही हाच आपल्याला उमेदवार असला पाहिजे, अशा प्रकारची कार्यपद्धती या लोकांनी अवलंबावी, एवढीच फक्त मी अमरावतीकरांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो
त्यांना दहापैकी नऊ मार्क द्यायला पाहिजे सुलभाताई खोडके.
बरं. अ, विद्यमान आमदार साहेबांना तुम्हाला दहा पैकी मार्क द्यायची झाली तर किती मार्क द्याल?
हां, सहा.
चार मार्क कट केले का बरं?
चार हो. हां, कोणकोणते कामं अशी आहे ना केलेले तर आहे कामं, पण काही कामं अशी आहे ना समजा ते सोडून दिलेले आहे समजा, आहे की नाही असं आहे ना.
बरं बरं, तुम्ही म्हणताय कामं कामं सोडून द्या. कुठले कुठले प्रश्न मतदारसंघात प्रलंबित आहेत जे की व्हायला पाहिजेत कंप्लीट असं वाटतं?
म्हणजे कशावर? हं.
मतदारसंघामध्ये हा हा ही ही कामं पेंडिंग मध्ये आहेत जे की कंप्लीट व्हायला पाहिजेत, कुठली कुठली कामं आहेत?
हो, जसं जसं आता रस्ता पूर्ण इथपर्यंत झाला आणि इथं सोडलेलं आहे, हे बघा कसं केलेलं आहे. हां, असे थोडे कोणकोणते कामं सोडलेले आहे समजा, त्या हिशोबानं असे काही काही राहिलेले आहे समजा. जसं मा मला वाटते मुलांसाठी काहीतरी शिक्षणासाठी काही हे करावं, ग्रंथालय ग्रंथालय असे काढले तर फारच छान आहे समजा. तेवढीच इकडे बेकारी गिकारी कमी होणार.
नाही, दहापैकी दहा देऊ ना, काम मॅडमनं चांगलं आहे. मी दोन हजार सातला विद्यमान अं, मॅडमचं काम मी पाहिलेलं आहे आणि आतासुद्धा पाहत आहो.
हं.
दहापैकी दहा विकासाच्या बाबतीत दहापैकी दहा मार्क देऊ यावेळेस.
पण समजा आता त्यांनी उमेदवारी चेंज केली किंवा दुसऱ्या
चेंज केल्यानंतर नाही सांगू शकत साहेब, नाही, बिलकुल नाही सांगू शकत.
बरं,
तर मी निश्चितच त्यांना दहापैकी नऊ मार्क्स तर मी त्यांना निश्चितच देईल.
एक मार्क कट करण्यामागचं कारण काय असेल?
एक मार्क कट करण्यामागचं कारण हे आहे की कारण काय क- प- सगळ्या जनतेच्या अपेक्षेला कोणीच शंभर टक्के उतरू शकत नाही.
हं. बरं, यंदा काय वाटतंय, समजा त्या निवडणुकीला उभ्या राहिल्या, जिंकल्या तर हा बदल होईल का?
करतील निश्चितच ते का ज्या ज्या विभागामध्ये ज्या ज्या भागामध्ये त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे किंवा ज्या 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 भागामध्ये त्यांना असं वाटतं की आणखी काही करायची गरज आहे तर ते निश्चित करतील, यात शंका नाही.
ओके, धन्यवाद दादा.
Okay, thank you.
चालेल, धन्यवाद.
ठीक आहे ना, काय ठीक आहे.
Okay, thank you, thank you so much, thank you, धन्यवाद सर.
आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.